दुर्मिळ वनसंपदा असल्याने त्याची तोड करण्यास अथवा विक्री करण्यास बंदी असलेल्या खैरा या झाडाची बेकायदेशीर तोड करून लाखो रुपयाचा सरकारी महसुलाला चुना लावण्याची घटना शहापूर तालुक्यातील शहापूर वनक्षेत्रात स्थानिक शेतकऱ्यांच्या जागरूकतेमुळे समोर आली आहे. याबाबत वनक्षेत्रपाल गोसावी यांना काहीच माहीत नसल्याचे समोर आल्याने याचा नेमका अर्थ काय घ्यायचा असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. कधीकाळी विपुल वनसंपत्ती असलेल्या झाडांना नष्ट करण्याचा विडा जंगल माफियांनी व वन अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने उचलला आहे की काय अशी शंका येऊ लागली आहे. शहापूर वन विभागामधील शहापूर वन क्षेत्रात मोठ्या प्रमाणात खैर झाडे आहेत. यापूर्वी शहापूर वन अधिकारी, वनपाल व वनरक्षक यांनी अवैध खैर वृक्षतोड यावर नियंत्रण मिळवून अनेक आरोपी व वाहने जप्त केली होती. परंतु सध्या शहापूर वन क्षेत्रांतर्गत शेरा, दहागाव, टहारपूर या वनक्षेत्रात मोठ्या प्रमाणात खैर वृक्षतोड झाली असून सदरचा खैर पडघा बोरिवली येथे गेला असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान धसई वनक्षेत्रात कमी प्रमाणात खैर असताना देखील कर्तव्यदक्ष वनक्षेत्रपाल दर्शन ठाकूर यांनी चोरट्या खैर वृक्षतोडीवर नियंत्रण मिळवून अनेक आरोपी गजाआड करण्यात यशस्वी झाले आहेत. तर दुसरीकडे शहापूर वन क्षेत्रात होणारी अवैध वृक्षतोड पर्यावरण प्रेमींसाठी चिंतेचा विषय बनला आहे. तथापि वनक्षेत्रपाल गोसावी हे सहकारी कर्मचाऱ्यांना विश्वासात न घेता स्वतः ठेकेदार होऊन निकृष्ट दर्जाची कामे करण्यात माहीर असल्याचे बोलले जात आहे. याबाबत वन पर्यावरण संस्था वनमंत्र्यांना लेखी निवेदन देऊन तक्रार करणार असल्याचे समजते. वृक्षतोडीपासून ते वाहतुकीपर्यंत याचा साधा मागमूस वनविभागाला लागत नसल्याने दाल में कुछ काला है अशी चर्चा शहापूर तालुक्यात सुरू आहे. खैराच्या लाकडाच्या व्यापारातून कोट्यवधीची उलाढाल होत आहे. मात्र अधिकारी आणि व्यापारी यांच्यातील जुमल्यामुळे सरकारचा महसूल बुडत असल्याचे वास्तव चित्र समोर आले आहे. वन परिक्षेत्रपाल अधिकाऱ्यांकडे संपूर्ण वन परिक्षेत्राचे प्रशासकीय अधिकारी असून त्यांचे परिक्षेत्रातील वनांचे संरक्षण व विकास याची जबाबदारी असते. तसेच मंजूर आराखड्यानुसार समुपयोजन, लागवड व संरक्षण याची अंमलबजावणी करण्याचे काम असताना त्यांना याचा त्यांच्या कर्तव्याचा विसर पडला आहे असा दिसून येत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.